सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक अठरावा. आपण आज आठव्या समासाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या आठव्या समासाचं नाव आहे अंतर्देव निरूपण. अंतर्देव निरूपण असं या आठव्या समासाचं नाव आहे. अंतर म्हणजे आतला आणि देव म्हणजे देव. आतल्या देवाबद्दल, अंतरंगातल्या देवाबद्दल, अंतःकरणातल्या देवाबद्दल समर्थ या समासातून आपल्याला विशेष माहिती सांगणार आहेत. समर्थ सांगतात, देवाला शोधायला जावे तर त्याचा पत्ता लागत नाही. तो कुठे आहे ते आपल्याला तो सापडत नाही. तीर्थातील देव झाले, क्षेत्रातील देव झाले, म्हणजे देवाला शोधण्याकरता तीर्थाच्या ठिकाणी गेलो, क्षेत्राच्या ठिकाणी गेलो, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेलो. काही पवित्र जागा अशा आहेत की त्या ठिकाणी फक्त तीर्थ आहे, काही ठिकाणी फक्त क्षेत्र आहे आणि काही दोन्ही मिळून आहेत, तीर्थक्षेत्र आहे. सगळीकडे जाऊन आलो, तिथले देव झाले, प्रतिमा झाल्या. आपल्याला मराठी कमी कळतं. प्रतिमा म्हणजे त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये फोटो. देवाचे अनेक फोटो झाले, अनेक अवतार झाले, पण या सर्वांवर एका अंतरात्म्याची शक्ती चालते, एका अंतरात्म्याची सत्ता चालते. तोच खरा कर्ता आणि भोक्ता आहे. कर्ता म्हणजे सर्व काही करणारा, क्रिया करणारा, आणि भोक्ता म्हणजे भोगणारा. अंतरात्मा खरा कर्ता आणि भोक्ता आहे. अशा या देवाचा विचार आणि शोध घ्यावा. अंतर्देव, आतला देव शोधून कसा काढायचा, तर ते सांगतात आपल्याला की विचाराने या अंतर्देवाचा शोध घ्यावा, अंतरात्म्याचा शोध घ्यावा. माणसाच्या अंतर्यामी अंतरंगामध्ये जी शुद्ध जाणीव असते तोच खरा देव आहे आणि त्यालाच दुसऱ्या शब्दात अंतरात्मा म्हणतात. पुन्हा एकदा, अंतर म्हणजे आतला आणि आत्मा म्हणजे देव, परमात्मा.
तीर्थांमध्ये अखेर धोंडा पाणीच असते. आपल्या महाराष्ट्रात अनेक तीर्थ आहेत, आपण जातोय तिथे, पण तिथे काय असतं? तीर्थामध्ये धोंडा पाणीच असते. म्हणजे काय? तीर्थाच्या ठिकाणी दगडाचा देव आणि नदीचे पाणी असते. पण देव जर शोधायचा असेल तर तो संतांच्या, सज्जनांच्याच संगतीत सापडतो. इतरत्र देव सापडत नाही, कारण आपल्याला देवाची ओळखच नाही. मग ती ओळख पहिल्यांदा संत करून देतात आणि मग त्यांच्या संगतीतच आपल्याला देव सापडतो. म्हणून वैराग्यमूर्ती जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज एका अभंगातून सांगतात, तीर्थी धोंडा पाणी, तीर्थी धोंडा पाणी, देवरो काढा सज्जनी, देवरो कडा सज्जनी, देवरो कडा सज्जनी, देवरो कडा सज्जनी. तीर्थी म्हणजे तीर्थामध्ये धोंडा आहे, पाणी आहे, आपण आता ऐकलं दगडाचा देव आहे आणि नदीचं पाणी आहे, पण रोकडा देव कुठं आहे? ते म्हणतात देव रोकडा सज्जनी, सज्जनांच्या संगतीत, साधू संतांच्या सहवासात आपल्याला रोकडा म्हणजे प्रत्यक्ष देव अनुभवायला मिळतो. आपण ऐकलेलं आहे, देव पाहायचा नाही, देव दिसणारही नाही. मग देवाची अनुभूती घ्यायची, देवाचा अनुभव घ्यायचा आणि तो कुठे बाहेर घ्यायचा ना, आपली आपण आतल्या आतमध्ये तो अनुभव घ्यायचा देवाच्या अस्तित्वाचा. माणूस आपल्या अंतरंगाचे वेध घेणार असावा. आपण आपल्या अंतरंगाचा वेध घेतला पाहिजे, शोध घेतला पाहिजे. आपण आपले अंतरंग शोधित जावे. आकाराला आलेले सर्व दृश्य नाशिवंत आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला सर्व संत महात्मे सांगतात, ही गोष्ट पटवून देतात, आपल्या मनावर बिंबवतात की अरे हे जे विश्व आहे, जे आकार आलेलं आहे ते सर्वच नाशिवंत आहे. ज्याला नाव आहे, ज्याला रूप आहे, ज्याला आकार आहे, त्या सर्वांचा नाश होणार आहे. मग ते सजीव असेल नाहीतर निर्जीव असेल, सगळ्यांचा नाश होणार आहे. सर्व नाशिवंत आहे. आपण हे मनाशी पक्के समजून, आपण आपल्या मनाशी हे पक्के समजून याबद्दल मनामध्ये गुण खूणगाठ बांधून आपण ते दृश्य विश्व बाजूला सरावे, कारण त्या दृश्य विश्वाच्या पलीकडे देव आहे, परब्रह्म आहे आणि त्या परब्रह्माच्या ठिकाणी कोणताही भ्रम नाही, कर्म नाही आणि मी पण नाही.
परब्रह्माच्या ठिकाणी काय काय नाही आहे? कोणताही भ्रम नाही आहे, कर्म नाही आहे, मी पण नाही आहे. कर्माच्या कचाट्यातून सुटून जगामध्ये पूर्णपणे भरलेला देव शोधावा. आपण सर्वजण कर्माच्या कचाट्यात, कर्माच्या चक्रात, कर्माच्या तावडीत सापडलेले आहोत. म्हणून इथे आपल्याला सांगतात की कर्माच्या कचाट्यातून सुटून जगामध्ये पूर्णपणे भरलेला जो देव आहे त्याचा शोध घ्यावा आणि त्याचा रोकडा म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. सगुणाची उपासना करावी. भगवंताची दोन रूपं आपल्याला माहिती आहेत, सगुण आणि निर्गुण. सगुण म्हणजे मूर्तीमध्ये असलेला, गुणासहित असलेला, ज्याला आकार आहे, नाव आहे, रूप आहे, तो सगुण. आणि त्याच्या विरुद्ध ज्याला नाव नाही, रंग नाही, आकार नाही, ते निर्गुण. पण निर्गुणाची ओळख होण्याकरता आपल्याला सगुणाची उपासना करण्याचं सांगतात. सगुणाची उपासना करावी म्हणजे त्यामुळे आपला मीपणा, अहंकार नष्ट होतो. सगुण मूर्तीची उपासना, आराधना, भक्ती का करायची? की आपण त्या भक्तीमुळे काय होतं, आपला मीपणा, आपला अहंकार हळूहळू नष्ट होऊ लागतो. आणि समर्थ म्हणतात हाच संगत्याग आहे. आपण प्रपंचामध्ये अनेकांच्या संघामध्ये राहतो, अनेकांच्या संगतीत राहतो आणि त्यामुळे कर्माच्या कचाट्याविषयी आपण जास्तीत जास्त बांधले राहतो. फक्त एकच संगती अशी आहे, संत संगती, की ते आपल्याला त्याच्यातून सोडवतात. मग संगत्याग करायचा म्हणजे काय करायचं? संगत्याग म्हणजे आपला मीपणाचा, अहंकाराचा आपला जो संघ झालेला आहे त्याचा त्याग करायचा. मीपणाचा त्याग करून परमेश्वराचे अनुसंधान लावावे आणि अशा प्रकारे सगुणाच्या उपासने, सगुण मूर्तीच्या उपासनेनेच निर्गुण ब्रह्म सापडते. समर्थ म्हणतात आपण स्वतः पावन होऊन निर्गुण ब्रह्माचा अनुभव घेऊन आपण स्वतः पावन होऊन पवित्र होऊन जगाचा उद्धार करावा. स्वतः फक्त पवित्र झालं म्हणजे संपलं नाही, स्वतः पावन झालं म्हणजे आपलं काही संपलं नाही. संत महात्मे स्वतः पावन आहेत, पवित्र आहेत, तरी देखील ते काय येतात या जगात? जगाचा उद्धार करण्याकरता.
आणि तेच आज सांगतात की आपण स्वतः पावन होऊन जगाचा उद्धार करावा. ब्रह्म कसा आहे? निर्गुण तर आहे, पण ते निराकार आहे, त्याला आकार नाही, ते निश्चल आहे, म्हणजे स्थिर आहे. आत्मा चंचल असून तो विकारी आहे. आत्मा कसा आहे? चंचल आहे, त्याच्यात अनेक विकार आहेत, त्यालाच सगळे लोक देव मानतात. आपली चूक काय होते? आपला घोटाळा कुठे होतो? आपण चंचल विकारी अशा आत्म्याला देव मानतो. खरी वस्तुस्थिती अशी आहे, खरं सत्य काय आहे की देवाचा पत्ताच लागत नाही. नेमका एक देव कोणता आहे ते निश्चयपूर्वक कळत नाही. पुष्कळ देव बघितले, पण तरीही खरा देव कोणता याची निश्चित कल्पना करता येत नाही. म्हणून माणसाजवळ विचार असला पाहिजे, कारण विचाराने देवाचा शोध घेता येतो. म्हणून सांगता स्वामीजी, विचाराने देव शोधावा. पुष्कळ देवांचा गोंधळ आपल्या मनात होऊ देऊ नये. अनेक देव आहेत, पुष्कळ देवांचा गोंधळ आपल्या मनामध्ये चाललेला आहे. हा देव खरा आहे का, हा देव खरा आहे का, हा देव खरा आहे का, तसा गोंधळ आपल्या मनात होऊ देऊ नये. काय झालं, एकाने एका क्षेत्रात देव पाहिला आणि त्यासारखी धातूची एक मूर्ती तयार केली. एकाने एका क्षेत्रामध्ये देवाला पाहिलं, मूर्तीमध्ये पाहिलं आणि तशी धातूची मूर्ती तयार केली. जगामध्ये हा असा प्रकार पूर्वापार चालत आलेला आहे, फार पूर्वीपासून चालत आलेला आहे. क्षेत्रामधील देव अनेक प्रतिमा देवांचे मूळ आहे. क्षेत्रामध्ये जो देव आहे ते अनेक देवाच्या प्रतिमांचे मूळ आहे. या पृथ्वीवर, या पृथ्वी तलावर अनेक क्षेत्रे आहेत, ती आपण शोधून पाहावी. क्षेत्रामधील देव तर पाषाणाचा केलेला असतो, दगडाचा केलेला असतो. ज्या ज्या सगुण मूर्ती आहेत त्या सर्व पाषाणाच्याच आहेत. ठीक आहे, आता काही बदलली असतील कालाप्रमाणे, धातूच्या असतील, आणखी काही वेगळ्या असतील, पण त्या सगुण मूर्ती बहुतेक पाषाणाच्याच असतात. म्हणून समर्थ म्हणतात, क्षेत्रामधील देव तर पाषाणाचाच केलेला असतो. तो कसा झाला याचा विचार केला तर त्याचे मूळ एखाद्या अवतारापर्यंत पोचते. उदाहरणार्थ राम आहे, कृष्ण आहे, जे भगवंताचे अवतार आहेत नरसिंहापासून पुढचे, पहिले तीन नाही.
त्याची पण मूर्ती बनवतात. कासवाची असते, त्यानंतर माशाची पण असते. पण पुढचे जे चार पण पुढचे आहेत दहापर्यंत, त्या अवताराने झाल्यानंतर मग त्या अवताराप्रमाणे त्यावेळेला जो देव जसा दिसला असेल तसा कल्पनेने मूर्तीमध्ये देवाला आणलं. म्हणून सांगतात, जर आपण विचार केला देव कसा आला याचा विचार केला तर त्याचे मूळ एखाद्या अवतारापर्यंत पोचते. अवतारी देव तर संपले, कारण का ते मानव देहात आले, त्यांनी मनुष्य देह धारण केला आणि फार मोठे अवतार कार्य केले आणि ते झाले तर ते निघून गेले. या जगाचा निरोप घेतला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव त्यांच्यापेक्षाही थोर अशी कल्पना केली. अवतारी देवांपेक्षा हे तीन देव थोर आहेत, मोठे आहेत, महान आहेत अशी आपण कल्पना केली. पण या तिन्ही देवांवर अंतरात्म्याची सत्ता चालते. खरे पाहिले तर तोच खरा कर्ता आणि भोक्ता आहे. अंतरात्माची प्रचिती म्हणजे अनुभव येण्यासाठी आपण अंतर्मुख झाले पाहिजे. आपण सदैव बहिर्मुख असतो, बाहेरच्या जगाचा विचार करतो. पण इकडे सांगतात, जर आपल्याला अंतरात्म्याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण अंतर्मुख व्हायला पाहिजे. विवेकाने विवेकाने जो आपल्या अंतर्यामी शोध घेत जातो, अंतरात्म्याचा शोध घेत जातो आपल्या अंतरंगामध्ये, त्याला देव सापडतो, म्हणजे अंतरात्मा सापडतो. हा अंतरात्मा अनेक युगे म्हणजे युगानुयुगे लोक चालवत आहे. तो स्वतः एकटा असूनही अनेकांना तोच चालवतो. स्वतः एकटा आहे पण तो सर्वांचं जे आहे चलनवलन ते करतो, तो स्वतः चालवतो सर्वांना. वेदशास्त्रात असा निश्चयपूर्वक निर्णय केलेला आपल्या दिसून येईल. अंतरात्मा शरीर चालवतो, त्याचा शोध घेतला तर जाणीवेच्या रूपाने आणि विवेकाने तोच शरीर चालवतो आहे असा प्रत्यक्ष अनुभव येईल. त्या अंतरात्म्याला म्हणजे अंतर्देवाला लोक चुकतात, त्याला शोधत नाही, इतर ठिकाणी शोधतात पण आतही शोधत नाही. ही आपली चूक होते. खरा देव कोणता आहे ते न कळल्यामुळे बिचारी माणसे कष्ट सोसतात, त्यांना कष्ट दुःख सहन करायला लागतात.
समर्थ म्हणतात, तीर्थात जाऊन जर देव भेटला नाही, तीर्थामध्ये जाऊन जर देव भेटला नाही तर मग त्यांच्या मनात असा विचार येतो की प्रत्येक तीर्थामध्ये धोंडा आणि पाणी याशिवाय दुसरे काहीच नाही. आणि मग हे जर खरे आहे, प्रत्येक तीर्थामध्ये धोंडा आणि पाणी आहे याशिवाय काहीच नाही, हे जर खरे आहे तर मग उगीच वणवण हिंडून काही फायदा नाही. हा विचार ज्याला कळतो तोच मग सत्संगती धरतो. असाच मनुष्य पुढे सत्संगतीला लागतो. आणि अशा रीतीने पुष्कळ लोकांना संत संगतीमध्ये देव आहे अशी खात्री पटली, असा त्यांना अनुभव आला. विवेकशील माणसांना ती बरोबर समजतात. भ्रमाने भुरळ पडलेली जी विवेकशून्य माणसे आहेत त्यांना ही गोष्ट कळतच नाही. विवेकशून्य कोणाला म्हणायचं? ज्याच्याजवळ भ्रम आहे, जो सदैव भ्रमामध्ये आहे त्याला म्हणायचं विवेकशून्य. आणि ती माणसं नेहमी भ्रमात पडलेली असतात. यासाठी अंतर्मुख होऊन आपण आपल्या आतमध्ये बघायला शिकले पाहिजे. जो अशा रीतीने बघायला शिकतो त्यालाच अंतरंगातून सूक्ष्म ब्रह्माचे ज्ञान होते. जो बहिर्मुख असतो त्याला या गोष्टी कधीच काहीच कळत नाही. ब्रह्माचे ज्ञान होते कोणाला? जो अंतरंगामध्ये बघायला शिकतो त्याला. म्हणून विवेकी आणि शहाणी माणसे जी असतात ती आपले अंतरंग शोधतात. सत्संगात देव सापडतो, देवाची भेट होते. असे जे काही श्री समर्थांनी गेले आहे, समर्थांनी सांगितलेले आहे, ते फारच महत्त्वाचे आहे. जगात फक्त संत मंडळीच अशी आहे की ती माणसाला अंतरंगात शिरण्याचे महत्त्व पटवून देतात आणि अंतर्वेध करण्याची, देवाचा वेध कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, त्याला शोधायचा कसा, ही जी कला आहे ती आपल्याला संत मंडळी शिकवतात. विवेकपूर्ण म्हणजे पूर्णपणे नीट समजून श्रद्धा ठेवणे अतिशय जरुरीचे आहे. विवेकाचा उपयोग न करता जी श्रद्धा ठेवली जाते ती एक प्रकारे अश्रद्धाच आहे, अंधश्रद्धाच आहे. प्रतिमा मूर्खांचा देव असतो. वेगवेगळ्या प्रतिमा, फोटो हा मूर्खांचा देव आहे असे एक वचनच आहे. समर्थ सांगतात असे एक वचन आहे की प्रतिमा मूर्खांचा देव असतो. विचाराने आणि साधनाने जी आतमध्ये पाहत जातो, जो कोणी आपल्या आतमध्ये पाहतो विचाराने साधनाने आणि अंतरंग समजत गेला तर तोच खरा शेवटपर्यंत जातो, तो आत्मस्वरूपापर्यंत पोचतो आणि तोच मनुष्य उत्तम विवेकी आहे. अशाश्वत तत्वांना मागे टाकून तो निर्मळ ब्रह्मापर्यंत पोचतो. अरे जे जे काही आकाराला येते ते ते सर्व नाश पावते. आकारमय अशाश्वताचा गडबड गोंधळाच्या पलीकडे राहणारे ते ब्रह्म आहे. ब्रह्म कुठे राहतं? अशाश्वताच्या पलीकडे राहतं. देव चंचल तर परब्रह्म निश्चल आहे. देव आणि ब्रह्म यातला फरक सांगतात. देव कसा आहे? चंचल आहे आणि ब्रह्म हे निश्चल आहे. परब्रह्माच्या ठिकाणी भ्रम नाही आणि आपण मात्र भ्रमात आहोत. म्हणून ब्रह्माचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन आपण ब्रह्मरहित व्हावे. अनुभव न घेता आपण जे जे काही करतो ते सर्व व्यर्थ जाते. कर्माच्या कचाट्यातून सापडून माणूस सतत कष्ट भोगीत राहतो. जोपर्यंत सूक्ष्मात शिरता येत नाही, जोपर्यंत अनुभव नाही, तोपर्यंत कर्माचे बंधन सैल होत नाही. आणि जोपर्यंत कर्माचे बंधन सैल होत नाही तोपर्यंत जीवाची तळमळ कमी होत नाही. आणि अशा रीतीने मग माणूस निरंतर दुःख भोगीतच राहतो. स्वामी सांगतात, जर कर्माहून वेगळे व्हायचे नाही, जर कर्माहून आपल्याला वेगळे व्हायचे नाही तर मग देवाचे भजन कशाने करायचे? परंतु विवेकी पुरुषांना हे बरोबर समजते, मूर्खांना ते कळत नाही. कर्म हे सगुण असते, दृश्य असते, स्थूल असते. आपल्याला दृश्य ओलांडून सूक्ष्मात जायचे आहे हे खरे आहे, पण अडचण कुठे आहे? जोपर्यंत आपला देहाभिमान आहे, जोपर्यंत आपला देहाभिमान आहे तोपर्यंत आपण सगुण आहोत. सगुणाला सगुणाची उपासना शक्य असते, पण या उपासनेमुळेच आपला मीपणा, अहंकार क्षीण होऊन नाहीसा होतो.
आणि मग अनायासे आपोआपच आपला निर्गुणामध्ये, सूक्ष्मामध्ये प्रवेश होतो. विचार केला तर देव जगाच्या अंतर्यामी पूर्णपणे भरून आहे अशी कल्पना येते. पण त्याला भजण्यासाठी, त्याची भक्ती करण्यासाठी सगुणाचा आधार घेतला पाहिजे. अशा रीतीने सगुणाची उपासना केली की निश्चयपूर्वक निर्गुण ब्रह्म प्राप्त होते. नामरूपात्मक सगुणाचा शोध घेत घेत उपासक मूळ मायेपर्यंत पोचतो. तेथे त्याला सहजच निर्गुणाची प्राप्ती होते. उपासनेच्या शेवटी उपासक, उपासना करणार होते उपासक मीपणाने पूर्णपणे त्याचा मीपणा नष्ट झालेला असतो. मीपणा संपूर्ण नाहीसा आल्यावर सगळ्या दृश्यरूप सगुणापासून तो मोकळा होतो. असा मोकळा आल्यानंतर तो उपासक शेवटी ब्रह्मरूपच होतो. म्हणून माणसाने अखंड अंतरात्म्याचे अनुसंधान करावे. असे अनुसंधान लागले की मग मनुष्य पावन होतो, त्याला आत्मज्ञान होते. त्या ज्ञानाने पुढे त्याला विज्ञान प्राप्त होते. जीवाला भगवंताशिवाय अन्य कशाचेही स्मरण न राहणे यालाच अनुसंधान असे म्हणतात. शब्द आपण बऱ्याच वेळा ऐकलेला आहे, अनुसंधान लागले पाहिजे, पण नेमका अनु अर्थ काय, किती सोपा सांगेल आपल्या समर्थांनी. काय सांगतात ते? जीवाला भगवंताशिवाय अन्य कशाचेही स्मरण न राहणे म्हणजे सतत भगवंताचे स्मरण राहणे याला अनुसंधान असे म्हणतात. अंतःकरण एकाग्र करावे आणि विवेकाने अशा प्रकारचे विवरण करावे. नित्यानित्य विवेकाच्या श्रवणाने नित्यानित्य विवेकाच्या श्रवणाने जगाचा उद्धार होतो. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरुशी संवादातील अठरा दशकातील अंतर्देव निरूपण नावाचा आठवा समास पूर्ण आला. आपण या ठिकाणी पूर्ण करू.